नमस्कार, सुस्वागतम. मी ओमकार कृष्णकांत केळुसकर आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अशा कार्यक्रमाला भेट देत आहे. त्या कार्यक्रमाचं नाव म्हणजे महाराष्ट्राचा गोड गणेश उत्सव. या कार्यक्रमाचं हे दुसरं पर्व आहे. चला तर या कार्यक्रमाचं स्वरूप पाहूया. सर्वप्रथम या कार्यक्रमाची सुरुवात आपण गणरायाच्या दर्शनाने करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा पद्धतीने या कार्यक्रमामध्ये छायाचित्रण स्पर्धा व प्रदर्शने व इतरही प्रदर्शने तुम्हाला पाहायला मिळतील. नक्कीच या तुम्ही कार्यक्रमाला भेट देऊन या कार्यक्रमाचा उत्साह वाढवा आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्या. धन्यवाद.